आमची लढाई ही काँग्रेससोबत आहे. महाराष्ट्र स्वाभिमान पक्ष आमची बरोबरी करू शकत नाही, अशी टीका शिवसेनेचे सावंतवाडी विधानसभा संपर्क प्रमुख शैलेश परब यांनी सावंतवाडी येथे पत्रकार परिषदेत केली. लोक विकासाच्या पाठीशी राहणार असल्याने खासदार विनायक राऊत यांचा विजय निश्चितच आहे, असा विश्वास परब यांनी व्यक्त केला.
की काही ठिकाणी काही पत्र पेपरमधून जो एक गैरसमज प पसरवला जातो आहे की शिवसेना बी जे पीचं अजून जमलं नाही वगैरे असा जो आहे, तर आम्हाला तुम्हाला हेच सांगायचं आहे की असा कोणताही प्रकार नाही. शिवसेना भाजप हे आता एकत्रितपणे एकजुटीने एक दिलाने जसे पूर्वी काम करत होते त्याच पद्धतीने पुढच्या ह्या निवडणुकीत काम करणार आहेत आणि प्रचंड मताधिक्याने विनायक राऊत हे खासदार म्हणून निवडून जाणार आहेत. आणि जो का अफवा पसरवण्याचा काही लोकांचा प्रयत्न आहे तो त्यांचा तो केविलवाणा जो प्रयत्न आहे त्यात त्यांना काही यश मिळणार नाही. तुम्हाला उद्यापासून सर्व भाजपा शिवसेनेचे शिवसैनिक सर्व पदाधिकारी एकत्रितपणे काम करताना तुम्हाला प्रचारात दिसतील. उद्या फॉर्म भरतानाही राऊतसाहेब उद्या फॉर्म भरणार आहेत निवडणुकीचा, त्यावेळेस देखील सर्व भाजपा शिवसेनेचे पदाधिकारी फॉर्म भरताना उपस्थित राहणार आहे. त्याप्रमाणचं नियोजन त्या प्रकारचं नियोजन करण्यात आलेलं आहे आणि त्याप्रमाणे सकाळी सगळे ल लवकर निघून दहा साडेदहा अकरा वाजता फॉर्म भरतील. तर हेच सांगण्याकरता खास करून तुम्हाला बोलवलं, कारण जो समाजात जो काय आम्ही काल फिरत होतो त्यावेळेस जी भाजपची मंडळी मिळत होती, अरे तर तुम्ही त्यांचं स्पष्टीकरण द्या, आपण एकत्र काम करतोय, तर त्याप्रमाणे स्पष्टीकरण देणं जरुरीचं होतं. कारण काही वृत्तपत्रांना तशा बातम्या आल्या होत्या. काही किरकोळ प्रश्न आहेत, नाकारता येणार नाही. जे किरकोळ प्रश्न आम्ही आमच्या लेवलला स्थानिक लेवलचे आहेत, वरच्या लेवलचे नाहीत, तरी प्रमोद जठार साहेब आहेत ते असतील, वैभव नाईक जे असतील, यांनी तसे आदेश दिलेले आहेत की तुम्ही सगळ्यांनी एकत्रितपणे काम करायचं आहे. सर्व तालुका प्रमुख आणि सर्व तालुका अध्यक्ष बी जे पीचे यांनी मिळून एकत्र काम करायचं आहे आणि त्या पद्धतीने आता काम चालू झालेलं आहे. आमची सर्व तयारी झालेली आहे. तुम्हाला एक तारखेपासून सर्व प्रचाराचा धूमधाम आणि आमची हवा ती तुम्हाला निश्चित कळेल. आणि आम्ही जी निवडणूक लढवतो आहे ही कोणत्याही दुसऱ्या कारणावर नाही, जे आम्ही विकास कामं केली आहेत, जी लोकांसाठी केली आहे, प्रत्येक गावात केलेली आहेत, त्या विकास कामावरच आम्ही निवडणूक लढवत आहोत आणि त्या विकास कामावर आम्ही प्रचंड बहुमताने निवडून येऊ हा विश्वास आमचा आहे. नाही, तो विषय आता संपलेला आहे, कारण शेवटी तो प्रपोजलच रद्द झालेला आहे. सुभाष देसाईंनी तसं अध्यादेश तुम्ही आपलं मागचे जो रत्नागिरीत जो विवाह सोहळा झाला, त्या विवाह सोहळा दिलेला आहे नानावासियांना, त्यामुळे तो विषय आमच्यासाठी संपला.
ते जर प्रचारात सहभागी होणार.
तो त्यांचं वैयक्तिक मत असू शकेल, शिवसेनेचं मत नाही. नाही नाही तो पुढचा प्रश्न राहिला. अगोदर पुढे कळून दे ना. आता दीपकभाई पण उद्या एक तारीखपासून तीस तारीखपर्यंत तेवीस तारीखपर्यंत ते आहेत आणि ते पूर्ण गावागावात फिरणार आहेत, पूर्ण प्रचारात सहभाग घेणार आहेत. त्यामुळे मला वाटत नाही ते तसं काही निर्णय घेतील. आपल्याकडे पाच वेळा भेटायची पद्धत आहे, समजलं का? राऊत साहेब वैयक्तिक ते उमेदवार म्हणून त्यांनी भेटलेही असतील. आता मी स्वतः विक्रांत सावंत, आम्ही काल परत तालुका प्रमुख जरी भेटले तरी आम्ही जाऊन परत भेटतोय. त्यामुळे आम्हाला तशी कोणतीही भीती नाही, कारण आमचा जो मतदारसंघ आहे, आमचे जे मतदार आहेत ते आम्हालाच मतदान करणार, विकास कामालाच मतदान करतील आणि त्याच्यामुळे आम्हाला तसं काही कोणाचीही भीती वाटत नाही. मी तुम्हाला सांगतो, एक नंबरचा पक्ष म्हणून सिंधुदुर्ग रत्नागिरी शिवसेनाच राहणार आणि सेकंड नंबरला जाईल तो काँग्रेस जाईल आणि बाकी ज्यांचा डिपॉझिट गुल होईल एवढं नक्की. दीपकभाईंकडे सावंतवाडीतला एकाही माणसाला जर तुम्ही दीपकभाईंबद्दल विचारलं की ह्या माणसाने ही गाडी जाळू शकतात का, तर त्यांचं उत्तर काय असेल? तुम्ही इतके वर्ष पत्रकार म्हणून सावंतवाडीत काम करताय, तर मला वाटते कोणी तुम्हाला सांगणार नाही की दीपकभाई हे कृत्य करू शकतात.
नाही नाही, त्यांना त्यांना असं काय म्हणायचं आहे?
आणि
आमची लढत ही सरळ सरळ काँग्रेस विरोधात आहे. जे अपक्ष लढतायत त्यांच्याशी आमची निवडणूकच नाही आहे, आम्ही त्यांच्याशी लढतच नाही, कारण ते संपलेले आहेत. त्यामुळे आमची लढत ही काँग्रेसची आहे. काँग्रेसने जर आमच्यावर टीका केली तर शंभर टक्के आम्ही उत्तर देऊ. जे अपक्ष ज्यांच्याकडे चिन्ह नाही, ज्यांच्याकडे चिन्ह पोचवण्याची आज मुसीबत आली या परिस्थितीमध्ये, त्यांच्याशी काय स्पर्धा करायची आम्ही?
आणि तो त्यांचा केविलवाणा प्रयत्न आहे, वडिलांचा आणि मुलाचा त्यांच्या केविलवाणा प्रयत्न आहे.
नाही ना, तुम्ही स्पर्धा नाही म्हणता.
नाही, असा विषय नाही. आम्ही ही ही निवडणूक सन्मान्य राऊत साहेब हे आपल्या पाच वर्षाच्या कामांवर लढतायत, टीकेवर लढत नाही आहोत. आणि जनता सुज्ञ आहे. जनतेने राऊत साहेबांचं काम, राऊत साहेबांचे विचार आणि राऊत साहेबांचं कार्यपद्धत पाहिलेली आहे. एखादा या जिल्ह्याला लाभलेला असा खासदार जो आज असं माझ्या हिशोबाने नव्याण्णव टक्के गावात पोचलेला आहे आणि प्रत्येक गावात पोचून त्यांनी आपलं काम केलेलं आहे, त्यामुळे त्या टीकेवर नाही, आम्ही ही निवडणूक त्यांच्या कर्तृत्वावर, कामावर लढतो.
आणि.
साळगावकर साहेब हे मूळचे शिवसैनिकच आहेत आणि साळगावकर साहेब हे सन्मान्य दीपकभाई केसरकर साहेबांच्या विचारश्रेणीला मानणारे माणूस आहेत आणि तितकेच आशीर्वाद आपल्याला एक राऊत साहेबांनी जो दिलेला आहे, त्यामुळे राऊत साहेब आणि दीपकभाईंच्या नेतृत्वावर त्यांना विश्वास आहे आणि तितकाच विश्वास पूर्ण शिवसेनेच्या संघटनेला साळगावकर साहेबांच्या नेतृत्वावर आहे. त्यामुळेच सन्माननीय राऊत साहेब आणि सन्माननीय केसरकर साहेबांनी त्यांच्यावरती जबाबदारी दिलेली आहे आणि तुम्हाला ते लवकरच प्रचारात उतरलेले दिसतील.
तुम्हाला क्या होगा त्यांचे विचार का पीछे?